लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 18 जानेवारीच्या भागामध्ये आता रजनी मेहंदी काढत असताना अद्वैत येतो आणि म्हणतो, माझ्या हातावरती सुद्धा मेहंदी काढायची आहे. यावरती रजनी म्हणते, तुझ्या हातावरती कसली मेहंदी काढायची ते तरी सांग. अद्वैत सांगतो, माझ्या हातावरती ना नैनाद्वैत अशी नावाची मेहंदी काढायची आहे. रजनी म्हणते, बघितलं ना वहिनी, आत्तापर्यंत कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट न घेणारा आपला अद्वैत या गोष्टींमध्ये किती बारकाईने लक्ष घेतोय. नैनाने तर पूर्णपणे जादूच केले याच्यावरती, असं म्हणत हसत हसत आता मात्र अद्वैतच्या हातावरती नैनाद्वैत अशी आता नावाची मेहंदी काढली जाते. तोपर्यंत इकडे संगीता सांगत असते, ही माझी लेक आहे हा, हिला पण छानपैकी मेहंदी काढायची, असं म्हणत ती आता कलाला मेहंदी काढायला बसवते आणि इकडून तिकडून येणाऱ्या मैत्रिणींचं स्वागत करायला लागते. कला मेहंदी काढायला बसते खरी, पण कलाला खूप सारी कामं आठवत असतात. मेहंदीसाठी बसून राहिले तर घरातली कामं खोळंबलेली असतात, म्हणून नाही कला आता इकडे तिकडे पाहत असते, इकडे ते ठेवलंय तिकडे ते ठेवलंय असं सगळ्यांना सूचना देत असते. तेवढ्यातच मेहंदीवाल्या ताई म्हणतात, नवऱ्या मुलाचं नाव काय? आणि त्याच वेळेला आता कला सांगते अद्वैत. कला अद्वैत असं नाव सांगते तोपर्यंत इकडे राहुलसुद्धा नैनाचं नाव आपल्या हातावरती काढत असतो आणि त्याच वेळेला अद्वैतसुद्धा नैनाद्वैत असं नाव काढून घेत असतो. आणि तोपर्यंत मेहंदीवाल्या ताईने नवरी मुलगी कलाला समजून तिच्या हातावरती अद्वैत नाव लिहिलेलं असतं. इकडे एकीकडे कलाच्या हातावरती अद्वैत, दुसरीकडे अद्वैतच्या हातावरती नयन अद्वैत असं नाव असतं. आता मात्र कला ते नाव पाहते आणि हादरते आणि ती म्हणते, ताई अहो हे काय केलं, मी नवरी मुलगी नाही आहे, मी नवऱ्या मुलीची बहीण आहे. तुम्ही मुलाचं नाव, नवर मुलाचं नाव माझ्या हातावरती काढलं. यावरती मेहंदीवाल्या ताई म्हणतात, सॉरी सॉरी, म्हणजे माफ कर हं कला, आम्हाला खरंच माहीत नव्हतं, आम्हाला वाटलं की तूच नवरी मुलगी आहेस. आईने ज्या पद्धतीने तुला आणून बसवलं ना, तर आम्हाला वाटलं की तूच नवरी मुलगी आहेस, म्हणून तुझ्या हातावरती आम्ही अशी मेहंदी काढली. यावरती आता मात्र कला म्हणते, ठीक आहे ताई, असू दे, होते चूक, पण आपण एक आता काम करूया का, याच्याबद्दल आपण कुणाला बोलूया नको, तुम्हीसुद्धा कुठे बोलू नका. आणि ती दुसऱ्या मुलीला पण सांगते की तू सुद्धा कुठे बोलू नकोस, आपण एक काम करू, आपण हे फक्त आपल्यातच गुपित ठेवू. असं म्हणत आता कला आपल्या हातावरील मेहंदी पुसण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत नैना तिकडे येते. नैना म्हणते, तुझी मेहंदी काढून झाली का? यावरती कला सांगते, हो, आता तू मेहंदी काढायला ये आणि तू खूप छान दिसतेस हं ताई. यावरती मेहंदीवाल्या ताई म्हणतात, तुम्ही नवरी मुलगी ना, या तुमच्या हातावरती मेहंदी काढूया.
नैनाला मेहंदी काढायला बसवलं जातं. तोपर्यंत संगीताला विचार पडलेला असतो की या सगळ्यामध्ये आपल्याकडे पैसे नाही आहेत, इतकं मोठं ग्रँड लग्न करायचं तर आपल्याकडे पैसे हवेत, कारण आपण मोठेपणाचा आव तर आणलाय, पण पैशाचा आव कुठून आणू शकतो असा विचार करत आता संगीता आपल्या घराचे पेपर घेऊन ते घर गहाण टाकून पैसे आणण्यासाठी विचार मनात करते आणि देवाचे आभार मानते की मला काहीतरी मार्ग मिळाला. आणि ती आता आपल्या घराची फाईल घेऊन घर गहाण टाकण्यासाठी निघते सुद्धा. पण हे कुणालाही कळू द्यायचं नसतं, म्हणजे जर दिनकरला हे कळलं तर खूप मोठा गोंधळ होईल. तोपर्यंत इकडे नैना बसलेली असते मेहंदी काढायला. नैनाची मेहंदी सुरू होते त्याच वेळेला इकडे आता नवरी मुलीच्या हातावरती अद्वैतचं नाव काढायची तयारी चालू असते. तर डिझाईन कोणती काढायची, तर नैना म्हणते मला ना कलाची डिझाईन बघू दे. कलाने काय डिझाईन काढले, कला बघू तुझा हात. म्हणजे यावरती कला म्हणते अगं ताई मी खूप साधी डिझाईन काढले गं. नैना म्हणते मला माहिती आहे, पण तू एक आर्ट आणि क्राफ्टची मुलगी आहेस ना, तुझ्या हातावरती नक्कीच काहीतरी सुंदर असेल, म्हणून तुझ्यातून मला मेहंदीची डिझाईन सुचेल, यासाठी मला ती मेहंदी पाहायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे लगेचच नैना मेहंदी बघायला मागते आणि कलाचा नाईलाज होतो, ती आपली मेहंदी दाखवते. नैना म्हणते हे काय, तू अद्वैतचं नाव काढलंस? कला म्हणते ताई खूप मोठा गोंधळ झाला, म्हणजे या मेहंदीवाल्या ताईंना अचानकपणे लक्षातच नाही आलं की याच्यावरती काय नाव लिहायचं आणि त्यांना वाटलं की मीच नवरी मुलगी आहे म्हणून त्यांनी अद्वैतचं नाव लिहिलं. यावरती नैना म्हणते अगं चिल, मी तुझ्यावरती बिलकुल रागावलेले नाही आहे, मला माहिती आहे ना की तुझं आणि अद्वैतचं किती भांडण आहे. कला म्हणते खरंच ताई तू माझ्यावरती रागवली नाहीस ना? यावरती नैना सांगते अगं नाही गं, तू अद्वैतचा किती राग करतेस मला माहिती आहे ना, हे सगळं चुकून घडलं असेल हे सुद्धा मला माहिती आहे, तू काळजी करू नकोस. तितक्यात तिथे काजू येते. काजूसुद्धा हातावरती काढलेलं नाव पाहते. नैना म्हणते काहीच टेन्शन नाही आहे, मी आता माझी मेहंदी काढते, तुम्ही गेलात तरी चालेल. असं म्हणत ती मुद्दाम काजू आणि कला या दोघींना तिकडून हकलपट्टी करते, जेणेकरून तिला आपल्या हातावरती राहुलचं नाव काढता येईल. मग मेहंदीवाल्या ताई म्हणतात आता तुमच्या हातावरती अद्वैत नाव काढू ना? तर आता इकडे नैना म्हणते नाही नाही, माझ्या हातावरती आर काढा. ताई म्हणतात असं काय करताय, तुमच्या नवऱ्याचं नाव तर अद्वैत आहे, मग तुमच्या हातावरती आर कसा काय काढायचा? नैना सांगते अहो आर न म्हणजे मी त्याला ज्या नावाने लाडाने हक मारते ना ते नाव आरपासून सुरू होतं आणि त्याच नावाने त्याला आता मेहंदी काढायची आहे मला त्याच्या नावाची. असं म्हटल्यावरती आता मेहंदीवाल्या ताई हुकमाच्या गुलाम असतात, त्या हातावरती आर काढतात. पण तेवढ्यात आर काढत असतानाच इकडे आता संगीताची एंट्री होते. संगीता गडबडीमध्ये लगेचच आपले पेपर गहाण ठेवण्यासाठी निघालेली असते आणि तेवढ्यात तिथे आता मात्र ती नैनाला पाहते, नैना संगीताला पाहते, हातावरचा आर लपवते आणि हात आपला बाजूला घेते. मेहंदीवाला ताई म्हणतात, अहो तुमची मेहंदी आहे ना ती पसरेल. त्यावर ती नैना म्हणते, नाही मला ना बराच वेळ हात असा ठेवून आखडून झालाय ना म्हणून मी हात बाजूला केला, असं म्हणत तो आर ती लपवते. तोपर्यंत संगीताला ती म्हणते, आई तू कुठे चाललीस? संगीतासुद्धा लपवा लपवीचीच कामं करते. हातामध्ये घराचे पेपर घेऊन ते गहाण टाकण्यासाठी निघालेली संगीता इकडे मेहंदीकडे फार काही लक्ष देत नाही आणि नैना आपली मेहंदी लपवत आईकडे लक्ष देत नाही. दोघीजणी एकमेकीची चोरी आता म्हणजे आपली चोरी एकमेकींनी पकडू नये म्हणून प्रयत्न करून आपापल्या वाटेने जातात. तोपर्यंत हातावरती नयन अद्वैत नाव काढून आता इकडे अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. सोहम म्हणतो, काय रे दादा, एवढी तुला कसली रे घाई झाली वहिनीला भेटायची? अद्वैत म्हणतो, खरं तर मला वाटते आपण ना हा फंक्शन आहे ना मेहंदीचं, हे एकत्रच ठेवायला पाहिजे होतं. म्हणजे आपण सगळ्यांनी एकत्र फंक्शन केलं असतं, नवरा वेगळा नवरी वेगळी असं नको होतं. सोहम म्हणतो, इतका उतावळा नवरा मी तुला पाहिलं नव्हतं हं दादा कधी. अरे लग्नानंतर वहिनी तुला भेटणारच आहे की ती आपल्याच घरी येणार आहे. यावरती अद्वैत म्हणतो, लग्नानंतरचं भेटणं वेगळं आणि आत्ताचं भेटणं वेगळं. म्हणजे आत्ता मी तिला भेटलो असतो ना तर खूप मजा आली असती, पण मला तिच्या हातावरची मेहंदी काहीही करून पाहायचीच आहे. असं म्हटल्यावर ती सोहम म्हणतो, मेहंदीच पाहिजे आहे ना, तर आपण नक्कीच मेहंदी पाहू शकतो. मेहंदी पाहण्यासाठी कुठचा मंत्र म्हणायचा आहे? तुला मेहंदी पाहिजे, आपल्याला फोनवरती मेहंदी पाहता येईल. असं म्हणत सोहम आता फोन करण्यासाठी सांगतो आणि अद्वैत म्हणतो, हो तर मला फोनवरती नक्कीच मेहंदी पाहता येईल. तोपर्यंत इकडे संगीता पेपर घेऊन आलेली असते एका प्रॉपर्टी डीलरकडे, जे खरं तर दिनकरचे मित्र असतात. मग ती येते आणि त्यांच्याकडे भेटते. त्या प्रभाकर पाटील असं त्यांचं नाव असतं. प्रभाकर पाटीलांना भेटल्यावरती ते म्हणतात, वहिनी या, आज कसं काय येणं केलं? यावरती संगीता म्हणते, भाऊजी मला तुमची मदत हवी आहे. तुम्हाला तर माहिती आहे ना आपल्या नैनीचं लग्न चांदेकर मोठे जे ज्वेलर्स आहेत त्यांच्या मुलासोबत ठरले, अद्वैत चांदेकरसोबत. यावरती ते म्हणतात, हो वहिनी आम्हाला पत्रिका आलेली आहे. संगीता म्हणते, मला तुमच्याकडून खूप मोठ्या मदतीची अपेक्षा आहे. म्हणजे ते इतकं मोठं प्रस्थ आणि आमची ही अशी गरिबी, तर आम्हाला लग्नामध्ये खर्च करण्यासाठी पैसेच नाहीत. या पैशांची तजवीज करण्यासाठी मला हे घर गहाण टाकायचं आहे. यावरती आता मात्र प्रभाकर म्हणतो, अहो वहिनी काय असं करताय तुम्ही, आत्ता घर गहाण टाकताय, घराचे जर हप्ते भरू शकला नाहीत तर तुमचं घरावरती जप्ती येऊ शकते, तुम्हाला समजतंय का? यावरती संगीता म्हणते, ती वेळ येणार नाही, मी सगळे हप्ते भरेन, मी तुम्हाला माझ्या घराचे पेपर पण दाखवायला आलेत. आता पेपर तर क्लिअर असतात, पण हप्ते भरण्यासाठी संगीताकडे पैसे नसतात हे मात्र संगीताला माहीत असून पण इतकी मोठी रिस्क घ्यायला ती तयार झालेली असते. त्याच वेळेला आता इकडे प्रभाकर पाटील म्हणतात, हे बघा, तुम्ही दिनकरशी बोललात का? कारण दिनकरला हे पटणार नाही. संगीता म्हणते, भाऊजी, मी तर त्यांना बोलले नाही, पण तुम्ही पण त्यांना सांगू नका, कारण ते या गोष्टीला मान्यता देणार नाहीत. माझ्या नैनीच्या लग्नासाठी हे सगळं महत्त्वाचं आहे. म्हणजे मला नैनीच्या लग्नासाठी पैसे काहीही करून ठेवायलाच पाहिजेत, नाहीतर मात्र माझी फजिती होईल. प्रभाकर म्हणतात, ठीक आहे, पण सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगतो. हप्ते देऊ शकले नाहीत तर घरावरती जप्ती येईल. संगीता सांगते, तुम्ही माझ्या घरी कुणाला पाठवू नका, काही मोजमाप असतील ते मोजमाप मात्र मी घेईन ना. यावरती प्रभाकर म्हणतो, नाही नाही, ते आमचे नियम असतात, काहीही झालं तरी आम्हाला नियम मोडता येणार नाहीत, आम्हाला नियमाप्रमाणे चालायला पाहिजे, तुमच्या घरी येऊन मोजणी करायलाच लागेल. घरी मोजणी करायला येणार म्हटल्यावरती संगीताचा नाईलाज होतो. तोपर्यंत इकडे आता अद्वैतचा नैनाला कॉल आलेला असतो. अद्वैत नैनाला सांगत असतो, तुझी मेहंदी दाखव ना. आता नैना कुठच्या तोंडाने मेहंदी दाखवणार, कारण नैनाने हातावरती आर काढलेला असतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, मी बघ कशी मेहंदी काढली, नयन अद्वैत असं म्हणत आपली मेहंदी तो नैनाला दाखवतो. नैनाला म्हणतो, तुझी मेहंदी दाखव. त्यावरती नैना म्हणते, 2 मिनिटं थांबा, आणि ती फोन होल्डवरती करून आता मात्र कलाला बोलवते. कलाच्या हातावरती अद्वैत नावाची मेहंदी काढलेली असतेच. मग ती कलाचा हात व्हिडिओ कॉलच्या समोर धरते आणि म्हणते, हे बघा, तुमच्या नावाची मेहंदी काढली. आता मात्र मेहंदीमधलं अद्वैत नाव बघून अद्वैत खूप खुश होतो आणि आता अद्वैत विचार करतो, किती डार्क रंगले मेहंदी. त्यावरती अद्वैत म्हणतो, खरंच म्हणजे आपलं एकमेकांवरती प्रेम आहे म्हणून तुझ्या हातावरचं माझं नाव आणि माझ्या हातावरचं तुझं नाव हे डार्क झालेलं आहे. पण अद्वैतला कुठे माहिती असतं, जी मेहंदी डार्क अक्षरात दिसत आहे ती नैनाच्या नावावरती नसून, नैनाच्या हातावरती नसून ती कलाच्या हातावरती असते. नियतीने आपले खेळ खेळायला सुरुवात केलेली असते. कला अद्वैतच्या लग्नाचे संकेत मिळत असतात, पण हे संकेत मात्र कुणाला कळत नसतात. नैना आता अचानकपणे राहुलसोबत लग्नाच्या दिवशी पळून जाणार असते, पण अजूनही राहुलला माहीत नसतं की ही एक गरीब मुलगी आहे. गरीब मुलगी आहे म्हटल्यावरती राहुल तिला पण सोडून देणार असतो आणि आता नैना एकटी पडून कला आणि अद्वैत यांचं धूमधडाक्यात लग्न होणार असतं.